कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी तसेच आंतरिक सुरक्षा या दृष्टीने माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर यांच्या आदेशाने तसेच पूर्व प्रादेशिक विभाग एडिस एन सी पी कल्याण पोलीस उपायुक्त कल्याण यांच्या मार्गदर्शनाखाली काल रात्री अकरा ते एक या दरम्यान कोंबिंग ऑपरेशन कल्याण शहरात राबवण्यात आले या दरम्यान एकूण सत्तेचाळीस पोलिस अधिकारी व दोनशे आठ पोलीस अंमलदार यांनी सहभाग घेतला कारवाईमध्ये अवैध दारू विक्री दारूबंदी याबाबत नऊ कारवाया तंबाखूजन्य पदार्थांबाबत सव्वीस कारवाया प्रतिबंधक कारवाया अंमली पदार्थ सेवनबद्दल सात कारवाया असे एकूण पंचवीस गुन्हे दाखल करण्यात आले आणि त्याचप्रमाणे पोलिस ठाणे हात देतील गुंड रिस्टेशिटर हद्दपार इसम यांना ऑल आउट दरम्यान चेक करण्यात आले एकूण दोनशे शहात्तर वाहनं तपासण्यात आली त्यापैकी सहासष्ट का वाहनांवर कारवाई करण्यात येऊन अठ्याहत्तर हजार सातशे रुपयाचा दंड आकारण्यात आलेला आहे मागे जे एक प्रकारे बांगलादेशी पकडण्याचे वेगवेगळे मोहीम राबवण्यात आले होते तशी काही कारवाई वगैरे होते का त्याप्रमाणे पण कारवाई चालू आहे देशविघातक जे काही कृत्य करणारे असतील अशा संशयितांवर पण कारवाई करणे चालू आहे Thank you.